आणि तुम्ही समोरचा व्ह्यू बघू शकता, एकदम मस्त. जवळून दाखवते तुम्हाला मी. हे बघा, काय बरी
किती भारी हो. आह, लय भारी.
हे बघा, इथून किती छान दिसतं ना. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता आपण आहोत Zaanse Schansमध्ये. हे छोटंसं खे-, खेडेगाव आहे आणि फुल ऑफ नेचर आहे आणि तुम्ही बघू शकता सुंदर दिसतं आहे. आणि आता वाजले आहे बारा आणि आज आहे संडे, तरी इतकी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता आजूबाजूला. आणि काही टुरिस्ट पण आलेले आहे आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला पवनचक्क्या दिसत असतील हे बघा.
तर आपण थोडं जवळून पण बघूया.
हा, ते आपण जाऊन बघू आणि तिथे काय काय आहे बघण्यासाठी हे पण तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पण नक्कीच आवडणार. चला, आणि आता आपण इथे जाणार आहोत आणि इथे मी तुम्हाला आहे ना माहिती देणार आहे आणि खरंच ती खूप इंटरेस्टिंग आहे. आणि इथे समोर आहे ना ज्वेलरीचं शॉप आहे आणि काय वॉचेस आहे त्याचं शॉप आहे.
उभी राहू शकतो ते शूजवर.
हो तर मोस्टली इथे जे घर आहे ते ब्लॅक कलरचे आहे आणि त्याचं वरचं जे आहे ना ते कौलाचं घर कसं म्हणतो वरचं शेड ते तसं आहे, त्यामुळे ना एकदमच उठून दिसतं.
हो,
आणि नेदरलँडचा फ्लॅग लावलेला आहे समोर.
सगळीकडे नेदरलँडचा फ्लॅग.
हो, तर चला मग आता आपल्याला काय नवीन बघायला मिळतं आणि आजचा व्हिडिओ आहे ना एकदम इंटरेस्टिंग होणार आहे. हे शूज दिसत आहे ना, हे लाकडाचे शूज आहे आणि ॲक्च्युली फोटोज काढण्यासाठी ठेवलेले आहेत बाय, भरपूर फोटोज काढायला.
इथे छोटे आणि इथे
आणि जे छोटे आहे ते मोठे आहे आणि दोन आहे, त्याच्यामध्ये बसून पण तुम्ही फोटो काढू शकता, उभं राहून पण फोटो काढू शकता. आणि आणि इथे का बरं लावलेले त्याचं कारण आहे ना, मी आतमध्ये जाऊन तुम्हाला सांगणार इथे का बरं असे ना लाकडाचे शूज लावून ठेवलेले आहे.
आणि जे
त्याचं का मेन कारण आहे ना, आतमध्ये गेल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगेन.
आता परीचे आपण थोडे फोटोज काढू, आपले काढू.
फोटोज काढतो. हो, ते शूज मध्ये तर मी उभी राहिली, पण हे शूज खूपच मोठे आहे आणि महत्वाचं म्हणजे माझ्या ड्रेसला मॅचिंग पण झाले, त्यामुळे ना फोटो अजून छान येतील. आता मी थोडं फोटो शूट करते. तिथे मागे तुम्हाला दिसत असेल हे पण मोठं अट्रॅक्शन आहे, तुम्ही बघू शकता. इथे लोक मस्त बसून झोपून सगळ्या अँगलनी फोटो काढताय. तर आता आम्ही ना वाट बघतोय, आम्हाला फोटोज काढायचे. तर आमचे फोटोज काढून झालेले आहे आणि कारण की खूपच गर्दी आहे, लोक वेट करते फोटोज काढण्यासाठी. आम्ही तीन चार क्लिक केले. आता तुम्हाला याबद्दल इथे काय आहे याबद्दल मी आता थोड्याच वेळात ते थोड्याच वेळात तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्या अगोदर आपण आता आतमध्ये जाऊया.
परी,
तर काही वर्षांपूर्वी इथे ना या लाकडांचे जे तुम्हाला शूज दिसत आहे ना, त्याच्या अगोदर फॅक्टरी होती, पण ती फॅक्टरी बंद झाली. पण आहे ना इथे ना खूप टुरिस्ट येतात, तर त्यांना दाखवण्यासाठी इथे ना छोट्या प्रमाणात असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे का इथे जुन्या काळी आहे ना लाकडाचे शूज कसे बनवायचे, तर ते इथे बनवताना पण दाखवतात आणि भरपूर फोटोज सुद्धा आहे. तर मग त्याची आठवण म्हणून आहे ना इथे टुरिस्ट लोकांना बघता यावं आणि त्याबद्दल माहिती मिळावी म्हणून हे सगळं त्यांनी अजूनपर्यंत तसंच ठेवलेलं आहे, म्युझियम बनवलेलं आहे.
हो, म्युझियम बनवलंय थोडंसं.
आणि इथे बघा हे जे आहे काम करतात ना ते इथे तिथले वर्कर्स आहेत, त्यांचे फोटोज पण आहे इथे.
लावले
आणि वेगवेगळ्या जे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला शूज बघायला मिळतील लाकडांचे महत्वाचे.
हो.
चला आता आपण आतमध्ये जाऊया.
आणि त्याच्यामध्ये घालू पण शकतो. आम्ही हे पिंक कलरचे घालणार आहे.
हो.
तर तुम्ही बघू शकता हे खूप अगोदर आहे ना हे लाकडाचे शूज बनवलेले आहेत आणि ऍक्च्युली मध्ये ना बनवलेले जे शूज आहे ना खूप वर्षापूर्वी ते इथे आहे, हे लोक घालायचे, तुम्ही बघू शकता. तसे हे घालून जे शेतात कामं करायचे किंवा त्यावेळी लाकडाचा वापर करायचे, हो तसंच आहे.
हो, आणि घालायचे ना शूज. हे बघ, हे जे आहे गमबूट जे असते ना, गमबूट.
आणि इथे फोटो पण दिलेला आहे त्यांनी, त्या अक्षरशः त्यांनी ना ते गमबूट सारखे ना ते शूज घालायचे. आणि इथे बघा वेगवेगळ्या डिझाईनचे वेगवेगळ्या चप्पल पण ठेवलेले आहेत, पण ते हा हॉर्सचे आहे, पण हे जे हे सगळे माणसांचे आहे.
हे वेगवेगळे चप्पल आहे. नाही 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 सॉरी, हे हॉर्सचे, हे हॉर्सचे.
आणि इथे फोटोज पण दिले, ते वर्कर्स जेव्हा काम करायचे फॅक्टरीमध्ये तर इथे त्यांनी फोटो पण दिलेला आहे. आणि हे सगळे लाकडाचे आहेत आणि ते वेगवेगळे डिझाईनचे आहेत.
हे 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 अं, थोडे डिझायनर आहेत.
आणि हे बघा हे हे त्याच्यावर डिझाईन करायचे. त्यामधला सगळ्यात सुंदर तुम्हाला शूज दाखवते मी, एकदम डायमंडचा आहे बघा, तुम्ही बघू शकता.
किती भारी आहे.
तुला घ्यायचं का परी हा?
नाही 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 नाही, मा- महाग आहे खूप. आता कसं घे, आता माझ्याकडे पैसेच नाही.
<laughs> जा, तुझ्याकडे पैसा आले का मग घे.
इथे वेगवेगळे डिझाईनचे शूज पण आहे आणि इथे तुलिप फ्लॉवर पण लाकडाचे आहे. तुम्हाला जर घर डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही असं एक शूज घेऊ शकता आणि त्यामध्ये एक हा फ्लॉवरचा बंच असा टाकून घरात आहे ना ठेवू शकता, जेणेकरून तुमचं घर अजून अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि असं वेगळं पण दिसेल.
हो, घर पण किंवा गार्डन मध्ये पण असं करू शकतात ना.
हो ठेवू शकता.
आम्ही एक मिनिट घालून बघू का?
नाही बाबू, छोटा आहे तुझ्यासाठी, छोटा आहे ते.
ते घालायचं नाही पहिले, छोटे ते. तुम्ही समोर बघू शकता ही मशीन आहे आणि आता मशीननेच आहे ना शूज बनवतात, त्याची वेगवेगळी डिझाईन बनवतात. आणि आता हे थोड्या वेळातच स्टार्ट होईल म्हणूनच आहे ना इथे लोक बघा बसलेले आहेत, जेणेकरून त्यांना बघता येईल.
हो, एक छोटा डेमो देतील ते आपल्याला की.
थोडासा डे हा छोटासा डेमो देते ते शूज कसे बनवायचे. आता टेन सेकंडमध्ये स्टार्ट होणार आहे आणि ते आपल्याला डेमो देणार आहे का कशा पद्धतीने ना त्या मशीनमध्ये ना शूज बनवतात.
Nowadays. Uh, the wood we use is poplar or willow. This is a piece of poplar, and we use it when it's fresh and wet, and it's easy to cut.
तिथे बघ जरा.
It cuts like cheese, but it tastes slightly different. Uh, a long time ago, everything was done by hand. The outside was done with a pole knife like this, and the inside was done with several sizes of spoon scoops. Uh, it was a difficult job, took uh, two to three hours to make just one pair of shoes. I will save you that time. I will use two machines and do it in five minutes.
Side shape. The heel and toe are done the traditional way by hand.
Ah ouais.
It's not spit, it's water from the tree. You sure? Yes. <laughs> So we let it dry slowly, three to four weeks, and then polish it on the sandpaper belt. And the result is a very light wooden shoe for a child of four years old. Looks pretty big. Wooden shoes are bigger than normal shoes. They're officially approved safety shoe. Very strong. Hold seven comfortable. That's my story. Have a nice day.
Thank you.
Enjoy.
ये चला. आता मी बरीचशी माहिती सांगितली तुम्हाला इथे, तर आता मनोज तुम्हाला अर्धी माहिती सांगणार आहे.
तर बघा, जे अं, लाकूड ते यूज करतात ना शूज बनवण्यासाठी, ते किती सॉफ्ट असतं.
सॉफ्ट असून त्याच्यामध्ये किती पाणी आहे.
हो, पाणी पण असतं, कारण की ते जस्ट झाडातनं कट केलेलं होतं आणि त्यांनी जसं सांगितलं होतं अगोदर की त्याला चार वीक्स लागतात कट केल्यानंतर ड्राय होण्यासाठी आणि त्यानंतर तुम्ही यूज करू शकता ते शूज. तर पण छान आहे. आणि इथे छोटे छोटे शूज आहे.
हे बघा किती सुंदर आहे.
हे बघा, हे फायनल शूज आहेत. तर आपण मला असं वाटतं मी बेलाला घालून बघले.
हो, आणि किती प्राइस किती? साडेबारा युरो ना?
हा, हो. आणि
नाही, हे बघ ना.
प्रत्येकाची प्राइस वेगळी आहे, प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे, वेगवेगळी डिझाईन नुसार.
आणि आणि इथे साईज साईज पण दिलेली आहे. तुमच्या शूजचं साईज काय आहे.
हो
लहान मुलं आता हे सिक्स इयर्स, हो, पिंक सिक्स इयर्सच्या मुलांची हिरवं आहे, आता ही सेवन असे फाईव्ह असे, त्यानुसार आपण बघू शकतो.
हो हा हो हो
तर यांची प्राइस आहे साडेबारा युरो, तर म्हणजे जसं इंडियन रुपीजमध्ये झाले हजार रुपये.
हम्म
आणि पण हे नॉर्मली आपण घालू शकत, पण जस्ट एक आठवण म्हणून आपण घेऊन जाऊ शकतो.
हो हो ना, किती सुंदर आहे बघा.
याचा यूज नाही होणार ऍक्च्युली आपल्या इकडे, पण तरी छान आहे एकदम. त्याच्यावर रेट पण बघू शकतो तुम्ही.
ते इथे साईज दिलेली आहे. रेड कलर आपण बघूया, ते छान दिसेल अजून. हे बघा, हे आपण बघूया इथे. हे बघा. आणि जेवढे असं वाटतं आपल्याला हे लाकूड आहे तर खूप हेवी असतील, पण एवढे हेवी नाहीये, हलकेच आहे, पण कम्फर्टेबल नाहीये एवढे.
हम्म, हो, ते तर आहे.
परी बेलाला शूज ट्राय करून बघतो. अगोदर बेलाचे करते, थांब बेला. परी बघ आता घालून.
कम्फर्टेबल आहे.
नाईस,
नाही
कम्फर्टेबल आहे.
कम्फर्टेबल आहे.
हा.
आणि बघू शकते इथं शूजच्या आकाराचं आहे, नाही तर ओपनर सुद्धा आहे वेगवेगळ्या डिझाईनचं आहे बघा.
ते ते ना ते ना पोटॅटो असं साल कापायचं असतं.
हम्म, हम्म.
हे अं, बघा असे अं, छोटे छोटे शोपीस आहे. हे बघा, तीन वेगवेगळे साईजचे आहे आणि हे याची प्राइस साडेबारा युरोची आहे.
म्हणजे हे तीन वेगवेगळे साईजचे आहे ना? साडेबारा. म्हणजे हे पण काही हजार रुपयाला आसपास काहीतरी.
हो थांब बेटा, नको. आणि इथे सोविनियर्स आहे, हे बघा.
फ्रीजला लावण्यासाठी ना?
हो, फ्रीजला लावण्यासाठी हे पण आहे. परत हे बघा, हे तुलिप फ्लॉवरचं पण आहे, परत शूजचं पण आहे.
हो
आपण शूजचं बघूया बघ इथे दिलेलं आहे.
हो. आणि हे जे आहे ना, याची प्राइस आहे अं, साडेतीन युरो, पण चार घेतले तर साडेबारा युरो.
आणि इथे पण साडेतीन युरोचे आहे. हे बघा वेगवेगळे.
ओके, शूजचं भेटलं मला. हे घ्यायचं.
वा, पण आपण छान घेऊ अजून.
अजून घेऊ छान छान.
पिंक कलरचं घ्यायचं. हा पिंक कलरचं, हा पिंक कलरचं पाहिजे, पिंक.
तर आम्ही अजून एक हे सोविनियर्स घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता फ्रीजला लावण्यासाठी. आणि इथली ही स्पेशालिटी आहे म्हणून हे घेतलं आहे आम्ही.
छान आहे.
अजून एक घेतलेलं आहे, पण हे दुसरं आम्हाला पाहिजे होतं म्हणून हे घेतलं.
हो, हे पण थोडे स्पेशलच आहे. आणि हे पण किती छान आहे ना, हे जे इथले.
खूप सुंदर. असंच घेतलं ना आपण एक.
हो.
तर मला हे शूज घ्यायचे आहे आणि ते वुडनचे फ्लॉवर सुद्धा घ्यायचे आहे, आठवण म्हणून तेवढंच. तर आता उठून दिसेल म्हणून मला असं वाटतं मी हा शूज घेईल, एक रेड कलरचा घेईल. आणि त्याची तर आठवण म्हणून मी हे घेतलेलं आहे. मनोजला म्हटलं ठीक आहे, मला हे घ्यायचं. एक शूज घेतलेला आहे मी आणि हे सोविनियर्स पण घेतले आहे फ्रीजला लावण्यासाठी.
आणि हे पण.
आणि हे मी किचनमध्ये लावेल. किचनमध्ये ना भरपूर स्पेस आहे, तर विचार करते तिथेच लावेल. रेड कलर याच्यासाठी घेतलं, जास्त उठून दिसेल आणि
हो, आपल्या किचन मध्ये जी वॉल आहे ती व्हाईट आहे, त्याच्यावरती छान दिसेल ना.
हो, त्यामुळे हे उठून दिसेल आणि आठवण म्हणून खरंच. आणि इथे आपण सारखं सारखं येऊ असं नाहीये. जर पॉसिबल झालं तर चांगलं, नाही पॉसिबल झालं तर आपण बघितल्यावर नेहमी आठवत राहील, अरे आपण इथं आलो होतो आणि हे घेतलं. आणि हे घेण्याचा आनंद खरंच वेगळा आहे. मला घ्यायचंच होतं तर मी घेतच आहे. <laughs> चला आता आपण बिल करूया. Hello, yes, thank you, have a nice day, bye bye bye. तर हे घेतलं तर याचे बत्तीस युरो झाले, म्हणजे आपल्या इंडियन रुपीजमध्ये सांगायचे झाले तर अठ्ठावीसशे रुपये. तर पण मला आवडलं म्हणून घेतलं. किती छान आहे बघा. आणि इथला व्ह्यू किती छान आहे बघा, असं तुम्हाला पूर्ण दिसेल.
आणि इथे पण आपण बसून काढू शकतो, तो पण आपण तिकडे काढू, तो पण आपण बसून काढू शकतो. चल. तर आता आम्ही इथे बसलो आहोत, थोडं खाऊन घेतो स्नॅक्समध्ये. आणि काल मार्केटमध्ये तुम्हाला तुम्ही बघितलंच, आम्ही भरपूर फ्रुट्स घेतले होते. आता तेच फ्रुट्स आम्ही आता खाणार आहोत. तर चला.
आणि मागे व्ह्यू बघा किती छान आहे.
हो ना, खूप सुंदर व्ह्यू आहे ना. आणि इथे तर आमचं थोडं खाऊन झालेलं आहे आणि आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. आणि जिथे चीजची फॅक्टरी आहे ना तिथे आता आपण जाणार आहोत. त्या अगोदर इथला व्ह्यू तुम्हाला दाखवते, इतकं छान आहे ना. मध्ये असं ना असं लांब असा मोठा आहे ना लाकडाचा ब्रिज आहे आणि त्याच्यामध्येच आहे ना जुन्या स्टाईलची ना त्या काळात असलेली ना पवनचक्की सुद्धा आहे. चला. तर नेदरलँड्स चीजसाठी खूप फेमस आहे आणि युरोपमध्ये सेकंड नंबरला नेदरलँड्स आहे व्हेजिटेबल्स प्रोड्यूस करण्यामध्ये. म्हणूनच म्हणूनच इथले व्हेजिटेबल्स आहे ना थोडे स्वस्त आहे. बाकीच्या अदर कंट्रीमध्ये <laughs> जेवढे महाग आहे तेवढे इथे स्वस्त आहे.
आणि हे समोर जे आहे ते चीज फॅक्टरी का?
चीज फॅक्टरी आहे समोर आणि आता आपण जाऊ. आणि आणि चीज एका प्रकारचं नसतं, खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात, पण आमचं फेवरेट मोझरेला चीज आहे. बघू जर थोड्या प्रमाणात घेतलं घेणं झालं तर घेऊ आम्ही, कारण की आम्ही जास्त चीज खात नाही, फक्त पिझ्झावर म्हणजे तेवढं आम्ही खातो तेवढंच. चला, ते सगळ्यांना चीज देत आहे, आतमध्ये जातात ते.
The little one.
Thank you.
Oh, thank you.
You're welcome.
It's good.
Thanks lot. It's good.
काय करायचं तुमचं?
हो
खरंच खूप टेस्टी आहे. आणि इथे स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल ते इथे दुधापासून चीज कसं बनवलं जातं हे पूर्ण प्रोसिजर इथे सांगितलेली आहे आणि लोकांना दाखवता पण आहे. हे बघा, आणि तिथे दिसतंय आणि खाली पण दिसतंय बघा. तो वरतून असं मिल्क टाकतोय, पण इथे असं मशीन दिसते खाली आणि खाली मिल्क आहे बघा.
हो,
तर हे चीज शॉप आहे, असं म्हणजे बनवलेले फक्त हे चीज शॉप आहे. इथे माणसाला बसण्यासाठी इथे असं छोटासा स्टूल आहे, इथे दुधाच्या किटल्या आहे आणि त्याला घालण्यासाठी शूज पण आहे. म्हणजे इथे तो बसलेला असतो आणि तुम्हाला चीज घ्यायचं असेल तर तो देईल असं. आणि इथे शॉप आहे चीजचं, वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला इथे चीज मिळतील आणि जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता.
खूप गर्दी आहे.
खूप गर्दी आहे. आणि इथे चीज सोबत दुसऱ्या पण वस्तू मिळतात, जसं योगर्ट झालं वेगवेगळ्या फ्लेवरचं, ते सुद्धा आहे इथे अवेलेबल. हे बघा, परत कुकीज पण आहे, ब्रेड पण आहे.
हो, हे तर बघूया आपण कुठले कुठले टाईपचे चीज आहे आणि इथे काही कुकीज पण आहेत. आणि ह्या ज्या आहेत तर हे जे आहे हे डच वेफल्स आहेत. आपल्याला माहिती आहे बेल्जियमचे बेल्जियमचे वेफल्स खूप फेमस आहेत, तसे हे डच वेफल्स आहेत. आपण हे पण घेऊ सोबत.
हो चालेल, हे पण घेऊ.
आपण थोडं टेस्ट करूया.
हो, हे बघा, इथे सगळं असं दिलेलं आहे. त्यासोबतच इथे नट्स पण आहे. हे बघा, इथे लक्झरी चॉकलेट असं लिहिलं आहे आणि याची price five point ninety five euro आहे. हे बघा, इथे सगळे वेगवेगळे चॉकलेट्स आणि लोक आवडीने घेतात पण आहे, असं नाही का नाही घेते. आणि इथे वेगवेगळे ना बिस्किट आहे, Cookies आहे, ते ना टेस्ट करायला त्यांनी इथे ठेवलेले आहे.
Do you know gingerbread? It's a little bit like gingerbread, but we eat it the whole year.
Hmm
We call it speculaas, and we even put it on our bread.
You put on bread?
Yes.
Oh, okay.
Yeah, in the morning for breakfast.
You don't feel a bit hard with the bread?
Yeah, it's very crunchy, but we don't mind.
Mm. Yeah, okay, maybe, yeah, yeah.
<laughs>
And this is uh, the Dutch uh, waffles, no?
Yeah, stroopwafels uh, or stroopwafels.
Yeah, yeah. And what is syrup waffles? What is?
Um, it means that there's caramel inside of it.
Ah, okay.
We also have honey waffles. Just for this, then this flower.
आणि हे बघा, हे चीज.
हम्म हे बघा, हे चीजच चीज आहे इथे सगळीकडे. हे बघा,
तर हे सगळे स्लाइस मध्ये आहेत.
हो, हे बघा,
ही एवढ्या पीसची प्राइस आहे ट्वेल्व युरोज, म्हणजे ऑलमोस्ट हजार रुपये आसपास.
हम्म हजार अकराशे रुपये.
हे जे आहे हे प्युअर गोल्ड चीज आहे. हे काऊ चीज आहे, काऊच्या मिल्क मधनं निघालेलं.
हो हो, हे
आणि हे जे आहे हे मला असं वाटतं गोट चीज असेल.
हम्म
हो, हे गोट चीज आहे. गोट चीज व्हाईट असतं.
हो, म्हणूनच ते व्हाईट दिसते आणि ते थोडस येलोइश दिसतंय.
हो हो.
हे चीज मध्ये फरक दिसतो.
आणि जर तुम्हाला जास्त मोठं घ्यायचं चीज, तर हे पण घेऊ शकता तुम्ही.
हा तर हो ना. आणि खरंच इतकं छान वाटतंय ना, आणि हा वेगवेगळा एक्सपिरियन्स घेणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि बेलाने इथे हातात काय घेतलंय? चीज घेतलंय ना? नको, चीज नाही घ्यायचंय आपल्याला, घ्यायचंय बेला, आपल्याला पण घ्यायचंय चीज.
<laughs>
ओके, तर तिथे समोर आहे ना काउंटर आहे चीजचा, तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवरचे चीज टेस्ट करायला ठेवलेले आहे. जर तुम्हाला आवडलं कोणत्या वेगळ्या फ्लेवरचं तर तुम्ही घेऊ शकता.
हो, आपण चेक करूया, टेस्ट करूया.
माझे ब्लूवाला आवडतं.
<laughs> ब्लू वाला आवडलं तुला? ओके.
तरी आवडलं तुला?
परी नाही, नको. ओके, मी आला दे, मी आला दे. खा बेला, खा. नाईस. <laughs> नाही, ओके. जे काऊ गोट होतं ना ते थोडं सॉल्टी होतं.
हम्म हे हे घे थोडं. बेला घे. बेलाला एवढं आवडलं, बेला खाते.
बेला, तुला आवडलं चीज?
तर हे चीज खूप छान आहे, तर आम्ही हे चीज घेतोय आणि बेलाला पण खूप आवडलं म्हणून मग आम्ही हे घेतोय.
हो, इथे चीज बनवण्याची प्रोसेस चालू आहे.
सी सी पण सी सी.
घेतला. आणि इथले जे लोक आहेत ना खूप काइंड आणि पोलाईट आहे, खरं सांगते मी. आणि आम्हाला असा वेगळा काहीच अनुभव आला नाही आणि इथे आल्यापासून आहे ना खरंच खूप छान वाटतंय. आणि एवढी गर्दी अस एवढी गर्दी आहे तरी पण ते असं चिडचिड करत नाही किंवा असं वेगळ्या नजरेने बघत नाहीये. आता जो आम्ही एंट्री केली तिथे तो एक माणूस आहे, तो चीज देतोय सगळ्यांना. मला असं वाटतं परीने हा टेस्ट करण्यासाठी चीज देतोय, पण परीने तीन चार वेळा घेतलं, तो इतका हसून परीला देत होता.
टेस्ट करण्यासाठी देतोय हा.
अजिबात असं नाही का एकदा दिलं दोनदा दिलं तिसऱ्यांदा कशाला, नाही. खूप छान लोक आहे इथले खरंच.
आणि बेलाला चीज खूपच आवडतं.
खूप आवडतं बेला चीज खाते बघ.
मला खूपच आवडतं, हेच आवडतं मला असं वाला.
हो,
हो ना. चला आता जाऊया आता परत. तर घेतलं चीज परी बेलासाठी.
चीज. Then
आणि ज्यांनी हे चीज स्टार्ट केलं होतं त्यांचं नाव फोटो आहे बघा.
हेनरी विलिक नाव होतं त्यांचं आणि हे नाईन्टीन सेव्हन्टी फोर पासून आहे.
हो हो. चला निघायचं. खूप छान वाटलं ना, आजचा दिवस खूप मस्त गेला एकदम छान.
खूप छान वाटलं. आता आपण पुढे जायचं आपल्याला.
हो. आणि बघा समोर असा व्ह्यू दिसतो आणि ही छोटीशी नदी आहे ना मध्ये.
ओपन कर.
हम्म आणि हे लॉक आहे, तुम्ही बघू शकता. जर खालून बोट जात असेल ना तर हे असं ओपन होतं. आणि आणि तुम्ही समोरचा व्ह्यू बघू शकता, एकदम मस्त. जवळून दाखवते तुम्हाला मी. हे बघा इतकं छान.
अरे बापरे, किती भारी!
हे बघा, आणि समोर आहे ना अशी घरं आहे. हे बघा, आणि हा व्ह्यू बघून आहे ना मला इटलीची आठवण आली, वेनिस सिटीची. तिथे असंच आहे, पूर्ण सिटी ती पाण्यामध्येच आहे. तर तसं अगदी बघून तसेच मला झालं एकदम.
आणि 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 किती भारी ऊ आह.
समोर बघू शकता तुम्ही. काय परी,
किती भारी ऊ आह.
<laughs> हे बघा, इथून किती छान दिसतं ना तुम्ही.
लय भारी.
तर इथे तुम्ही बोट राईड पण करू शकता. हे बघा, अर्धे लोक बसलेले आहे आणि हे पूर्ण पाण्यामध्ये आहे बघा. आणि हा ब्रिज पूर्ण पाण्यामध्ये आहे आणि इथला व्ह्यू इतका छान येतो ना, खूप भारी वाटतं, एकदम मस्त वाटतं. आणि हे छोटं कॅन्डीचं शॉप आहे. हे बघा किती छान.
आणि मला ना कोणतं आवडतं? मला ना हे हे हात वाट.
मी आपण बघू, आपण घेऊ. बघा हे छोटंसं कॅन्डीचं शॉप आहे.
Excuse me, we have four people. Do you have available seat for us?
तुम्हाला इथे वाटलं तर तुम्ही सायकल सुद्धा रेंटवर घेऊ शकता, फिरू शकता. बघा, सगळ्यांनी सायकल पण घेतली आणि सायकलसाठी वेगळा स्ट्रीट आहे,
हो ना, हो.
तर तुम्ही सायकलवरती पण एन्जॉय करू शकता.
Porque तर आम्ही आता निघालो आहोत घरी जाण्यासाठी आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल आणि तुम्ही पण व्हिडिओमध्ये हे सगळं बघून खूप एन्जॉय केलं असेल. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.